परमपूज्य गुरुवर्य वैकुंठवासी हरिभक्त पारायण रामदास महाराज दुसाने यांच्या कृपा आशीर्वादाने परमपूज्य गुरुवर्य व हरिभक्त पारायण तुकाराम भाऊ दत्त आश्रम पुणे यांच्या प्रेरणेने अष्टविनायक दर्शन सोहळा हरिभक्त पारायण गोरक्षनाथ महाराज ढवण यात्रा कमिटीचे अध्यक्ष व इतर सहकारी बाबाजी पांढरकर, गणेश भाकरे, संजय केदारी, श्रीराम शेठ, रामू शेठ रासकर यांच्या सहकार्याने अष्टविनायक दर्शन सोहळा पार पडला. या अष्टविनायक दर्शनामध्ये सिद्धटेक गणपती, मोरगाव गणपती, थेऊर गणपती, महाड गणपती, पाली गणपती, ओझर लेण्याद्री गणपती, रांजणगाव गणपती या गणपतीचे नावे पुढीलप्रमाणे: श्री महागणपती, श्री सिद्धिविनायक, श्री मयुरेश्वर, श्री बल्लाळेश्वर, श्री चिंतामणी, श्री विघ्नेश्वर, श्री वरदविनायक, श्री गिरिजात्मज असे आहेत. चैतन्य कानिफनाथ दिंडी सोहळा व यात्रा कमिटी यांच्यातर्फे अष्टविनायक दर्शन सर्व भक्तांना घडवून आणले. त्यात विशेष जेवण व राहण्याची सोय अध्यक्षांनी करून दिली. या ट्रिपमध्ये फिरत असताना निसर्गाचा सुंदर वातावरणाचा आस्वाद घेतला. तसेच अष्टविनायक करत असताना एकविरा देवीचे दर्शन पण केले. तसेच महिला भगिनींनी या यात्रेचा, या दिंडीचा विशेष असा सहभाग नोंदवून आनंद लुटला. दिंडीच्या तालावर महिला भगिनींनी देवाचे गुणगान गायले. फार्म न्यूजच्या माध्यमातून पाहूयात पुढील बातमी.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत आमुचा विनायका तू, दैवत आमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन हे गजानन, हे सुख करता तू दुःख हरता बाप्पा विनायका. हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका. सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका. महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
चैतन्य कानिफनाथ तीर्थयात्रा आयोजित अष्टविनायक दर्शन सोहळा हा यावर्षी आपल्या सर्वांच्या सहकार्याने आज या लेण्याद्री या ठिकाणी अष्टविनायकाचं दर्शन झालं आणि या ठिकाणी आपल्या या सोहळ्याची खरं पाहता आपण सुरुवात केल्यापासून तर आज या ठिकाणी अष्ट आठ गणपतीच्या या ठिकाणी सांगता झालेली आहे. त्यानिमित्त सर्व भाविकांनी या चैतन्य कानिफनाथ दिंडी सोहळ्यास खरोखरच चांगल्या प्रकारे चांगल्या प्रकारे प्रकारे सहकार्य केल्याबद्दल मी सर्व अष्टविनायक अष्टविनायक यात्रेकरूंचं चैतन्य कानिफनाथ तीर्थयात्रा ग्रुप कमिटीच्या वतीनं हार्दिक असं अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि या सोहळ्यासाठी खास आमचे ग गणेश शेठ भाकरे, बाबाजी पांढरकर, रामूदादा रासकर, संजयदादा केदारी आणि विशेषतः पत्रकार मित्र आमचे आनंद भुकन यांनी आपल्या या सोहळ्याची खरोखरच चांगल्या प्रकारे या ठिकाणी मा प्रसार माध्यमा माध्यमांसाठी माहिती प्रसारित केलेली आहे. म्हणून मी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो आणि याही पुढील काळात अशाच प्रकारे या मंडळाला सहकार्य करा अशी अपेक्षा बाळगतो.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.